हॅलो गाईज, मी आत्ताच आले कामावरून, बसली आहे. तर बबू काय करते, काय ऐकती,
आता
काय ऐकत होतं बाबू तू, काय बघत होतं?
काय नाही ऐक तर.
दे इकडं बघू. तुम्हाला माहिती एक गोष्ट, माझी बबी सारखी,
थांब आई, पूर्ण दाखवते त्यांना. अगं,
थांब ना, माझी बब्बी सारखं हे बघतीये आणि तिचं पूर्ण लर्न झालंय.
सांग बरं ते.
तो ए थांब, आत्ता नाही बोलत आपण, सरप्राईज देऊ. मी तो व्हिडिओ टाकणारच आहे. मला प्राऊड आहे माझी बबी एवढी गुड गर्ल आहे. मला लय म्हणजे हे आत्ता नको बोलू, आपण मस्त व्हिडिओ काढू.
चंद्रदेवी जमचं.
आम्ही एकोणीस फेब्रुवारीला लय मस्त व्हिडिओ काढू. माझ्या बबीवर मला लय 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 प्राऊड आहे.
लाईक केलंय.
देवानी लय भारी गोष्ट केली माझ्यासाठी. मी किती पण थकून भागून आले असेल ना, किती पण मला टेन्शन असेल, किती पण स्ट्रेस असेल, कामाचा असो काही असो, पण मला माझ्या बाळावर लय म्हणजे लय म्हणजे लय प्राऊड आहे. मी लय टेन्शनमध्ये असेल, प्रेशरमध्ये असेल, लय दुःखात असेल ना, घरी आले आणि तिला बघितलं ना, मला लय भारी वाटतं. आत्ता मी बघतीये बाकीची लहान लेकरं काय करतात, याच्यामध्ये बघतात, मोबाईलमध्ये बघतात, कार्टून बघतात, रील बघत बसतात काय. आणि माझं बाळ स्टडीचं बघतंय, हे बघते, कॅल्क्युलेशन बघती, ॲबॅकसचे व्हिडिओ बघती, फोनिकचे व्हिडिओ बघती, शिवाजी महाराजांच्या स्टोऱ्या ऐकती, देवाचं ऐकती. देवाने मला लय डेंजरवाला प्राऊड प्राऊड म्हणजे बस हेच सुख आहे, काय सुख नसतं, हेच सुख आहे. बाय.